या दिवसात काय होतं, अं, थंडीमुळं आणि दव पडलं की पिवळं पडतात, पण आपल्याला तसं काय एवढं जाणवलं नाही.
हां हां, आता थंडी जास्त आहे
नाही,
हां
है ना?
थंडी वाढलेली.
थंडी जास्त, तुमच्याकडं धुकं इकडे जास्त ना, त्याच्यामुळं पिवळसर पडते ते करपा आल्यासारखं.
हां, धुकं पडतं, पिवळसरपणा येतो, करपा आल्यासारखं.
हां, पण हे एकदम म्हणजे पानं एकदम क्लिअरच दिसते
हम्म.
हम्म.
है ना?
ते पण आहेत.
कुठं पानांवर डाग नाही का काय नाही. हां
नाव, मोबाईल नंबर सांग.
अं, माझं नाव सचिन अं, ओझर्डेकर.
हां
मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव नव्वद चाळीस सत्याहत्तर.
हां
आणि अं, स्वतः कृषी महाधनचं डिस्ट्रीब्युटरचं पण काम करतो मी.
हां
माझं नाव सतीश बरकडे.
हं.
माझा मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद डबल झिरो चौदा चाळीस.
हां,
मी सातारा जिल्ह्याचं काम करतो, कृषीमहाधन कंपनी.
बरोबर. हं. नाही ना, एकच फवारणी घेतली.
आणि प्लॅन बिटर पाहिजे होते, प्लॅन बिटर पाहिजे होते.
हं. ठीक आहे, आता आता निघेलच है ना?
आता काढायला लागेल.
हम्म.
हां
हात विक्री विका, हात विक्री विका म्हणून.
शिकायचे काही चांगलं आहे, चांगलं आहे.
हां, किती
हम्म? हे दहा गुंठे आहे.
व्हरायटी कोणती आहे?
हे दीपक आहे म्हणून आहे.
दीपक
हम्म.
गावरानमध्ये येते का?
हा, गावरानसारखी.
गावरानसारखीच आहे ना?
याला फुलं लवकर येत नाही ती, त्याच्यामुळं घेतली आता ही.
हं. हां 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 हां
कसं अं, गावरान प्युअर करायला गेलं तर मग त्याला फुलं लवकर येते ती.
हां
त्याची एक दोन आपण त्याचं ही करस्तोवर एक दोन वेळा अं, काढणी झाली की तोपर्यंत मागच्याला सगळे फुलं येऊन जातात.
हां हं. हां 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 हां,
मग त्यामुळं जरा तोटा होतो. मग फुलं आल्यावर जरा विक्रीला कमी पडतं, मग पाहिजे असा भाव भेटत नाही.
बरं, बरोबर.
मग ही आता ही व्हरायटी त्यासाठीच घेतली की बाबा
पानं एकदम मोठी आणि एकदम हिरवीगार झाले ना, है ना? काय काय घेतलं तुम्ही?
प्लांट बेटर घेतलं यात, परत फास्ट ग्रो घेतलं आहे, अजून हे अं, काय म्हणते लिप बुस्टर, हां lip booster,
हां हां, लिप बुस्टर, lip booster
fast करून पण
fast grow आणि प्लांट बेटर, हां तीन घेतलं.
तीन घेतलेत है ना?
ती पण सुरुवातीलाच घेतलं, आता परत घेतलं नाही, म्हणजे त्याचा कडवटपणा हो येऊ नये म्हणून सुरुवातीलाच फक्त घेतलं, पण त्याच्यावर चांगला फरक पडला.
हां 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 हां, ते सुरुवातीला पाहिजे, अगोदर पाहिजे. हो. मग पहिलं कसं होतं?
अं, पहिलं कसं जरा थोडंसं जरा पिवळी पडायला लागली होती, सुरुवात झाली होती नॉर्मली.
हां हां, पाऊस होता का त्यावेळेस?
आणि नाही नाही पाऊस नव्हता,
हं.
पाऊस उघडला.
पाऊस उघडल्यानंतरच केलेला आहे हे.
हां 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 हां
पाऊस अं, मला वाटतं पाऊस बंदच झाला होता त्यावेळेसच झालेला आहे प्लॉट.
हां, काडी वगैरे कशी झाली?
काडी बघा ना, आता एकच काडी आहे.
काडी चांगली आहे ना?
हम्म.
हम्म.
मेन काडीच आहे. तुम्ही मार्केटला दिल्यानंतर काय बघते तर, है ना?
काडीच बघते मेन.
कमी काडीत पिंडी तयार होणार आहे महत्वाचं.
हम्म. हो.
हो
म्हणजे ॲव्हरेज गावलं ना, जेवढ्या तुमच्या काड्या कमी बसतील पेंडीत तेवढ्या तुमच्या म्हणजे पेंड्या वाढणार आहेत.
हो हां, बरोबर.
हां, साईजला.
साईज साईजला वाढणार आहे.
आणि जर समजा ही काडी जर बारीक असते तर मग तुमची पेंडी व्हायला पण कमी ला जास्त लागले असते, बारीक असते तर.
हां, बरोबर बरोबर. हो,
आणि मोठे असल्यामुळं कमी ह्याच्यातच पेंडी तयार होणार आहे.
आता यांनी फास्ट ग्रोली बूस्टर आणि प्लांट बेटर घेतले है ना?
आणि टोमॅटो पावर हां,
प्लांट.
कुठं पानं चावली नाहीत
चावलेलं नाही,
नाही नाही.
है ना?
चावायला काहीच नाही, म्हणजे थ्रिप्स आली फ्रेशमध्ये.
एकदम क्लिअरच आहे, एकदम क्लिअर है ना? फ्रेश प्लॉट एकदम है ना? ग्रीनरी, पानं रुंद झालेत पण है ना?
पानं पण रुंद झालेत. हां,
वाटते का गावरान? हां,
इलायची असले अगत वाटते गावरान असं.
हम्म.
<laughs> नाही, फरक वाटतोय ना?
हम्म.
मी एका फवारणीमध्ये
एकच फवारणी केली सध्या.
एकाच फवारणी केली है ना?
हां.
मग अजून काय बाकी? मग तुमची शेजारी आहे का असे काय कोथिंबीरचा प्लॉट?
कोथिंबीरीचा हाय प्लॉट, पण ती बरीचशी आता ह्या दिवसात काय होतं,
हां
थंडीमुळे
अं, थंडीमुळं आणि दव पडलं की पिवळ्या पडतात, पण आपल्याला तसं काय एवढं जाणवलं नाही.
हां हां, आता थंडी जास्त आहे
पिवळं नाही,
हां.
है ना?
थंडी वाढलेली.
थंडी जास्त, तुमच्याकडं धुकं इकडे जास्त ना, त्याच्यामुळं पिवळसर पडते तर करपा आल्यासारखं.
हां, धुकं पडतं. पिवळसरपणा येतो, करपा आल्यासारखं.
हां, पण हे एकदम म्हणजे पानं एकदम क्लिअरच दिसते
हम्म,
हम्म.
है ना?
ते पानं आहेत.
कुठं पानांवर डाग नाही का काय नाही. हां, पण तुम्ही मार्केटला कुठं
मार्केटला वायला.
वाईला जाते है ना?
हम्म.
नाही, तुम्हाला दर चांगला आहे आता है ना?
तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा.
अं, माझं नाव सचिन अं, ओझर्डेकर.
हां
मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव नव्वद चाळीस सत्याहत्तर.
हां
आणि अं, स्वतः कृषी महाधनचं डिस्ट्रीब्युटरचं पण काम करतो मी.
हां
त्यामुळे मी शंभर टक्के सेंद्रिय प्लॉटच घेतो. आता जवळजवळ पाच सहा वर्ष झालं मी रासायनिक बिलकुल घेत एक पर्सेंटसुद्धा वापरत नाही.
हां हां. आणि इथं तुम्ही आता दुकान चालवत आहे कृषीमहाधनचं, शेतकऱ्यांचं रिस्पॉन्स कसा आहे?
हम्म. शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स भरपूर चांगला आहे. आता अं, मी आता घेऊन जवळजवळ आता सात आठ महिने होऊन गेले आणि अं, जवळजवळ नाही म्हटलं तरी चार ते पाच गाड्या आत्तापर्यंत मी माल मागवलेला आहे एवढ्या सहा महिन्यात.
हां हां बरोबर.
आणि शेतकऱ्यांचा रिस्पॉन्ससुद्धा खूप चांगला आहे.
हां, ऑर्गॅनिकमध्ये असं रिझल्ट देणारी कंपनी का?
हां, नाही, ऑर्गॅनिकमध्ये आहे का नाही, अं, कंपन्या वगैरे भरपूर येते ती, पण असा रिझल्ट भेटत नाही.
हां हां,
पण आपला रिझल्ट चांगला असल्यामुळे शेतकऱ्यांची मागणी पण भरपूर आहे आपल्या.
मागणी वाढती है ना?
हम्म, आणि जे घेतात ते परत आपल्याकडे येणारच.
खुश आहेत, समाधानी आहेत है ना?
हां. आता ऊसाचं वगैरे आता सुरुवातीपासूनच अं, अगदी बेसल डोसपासूनच मी ते आता द्यायला सुरुवात केली.
शेतकरी पण वापरतात.
हां, शेतकरी वापर.
बरोबर बरोबर बरोबर. तुमचं नाव?
माझं नाव सतीश बरकडे. माझा मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद डबल झिरो चौदा चाळीस.
हां,
मी सातारा जिल्ह्याचं काम करतो, कृषीमहाधन कंपनी.
बरोबर.
चांगले आहे.
मस्त आहे.
मग
पानं चांगली झाली.
पानं झाले चांगले. पंधरा दिवस झाले फवारणी घेऊन ना, प्लांट बेटरची ना, दहा पंधरा दिवस झाले आहेत.
हम्म. हो हो.
कडू लागते का?
कडून कडू नाही लागत, चवीला हाय अशीच लागते.
हां
म्हणजे साधारणतः एक आठ दहा दिवसात चव त्याची म्हणजे हाय अशी लागते.
हां हां म्हणजे
चवीला आता पलीकडे भाजी टाकली होती आणि अं, आता भाजी तर संपत आली आहे.
हां हां हां
आता दाखवायला नाही तुम्हाला भाजी, नाहीतर अं, भाजी आता आम्ही इथं लोकललाच विकली, पण अं, माणसं एकदा घेतली की परत अं, मागतातच असं.
हां
आहे का भाजी?
हां चवीला फरक पडतोय.
हां, चवीमध्ये फरक पडतो. सेंद्रियचा तोच फायदा आहे की आपण रासायनिक वापरण्यापेक्षा जर सेंद्रिय जर वापरलं तर चवीमध्ये बराचसा फरक पडतो आणि
हां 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 बरोबर.
चवीला बी फरक पडतो
त्यामुळं मागणी पण चांगली मिळते त्याला.
मागणी वाढते.
हम्म.
आणि एक मा लोकांना बी आनंद वाटतो की आपण बाबा ऑर्गॅनिक खाल्लंय.
हां
हम्म.
हा महत्त्वाचा विषय आहे.
हां त्यांचं मानसिक समाधान.
मानसिक समाधान होतं आहे,
हां <laughs>
त्याच्यामुळे आवडीनं खातात.
मेन म्हणजे कशी जमिनीला गावलाई राहते सेंद्रिय खतांमुळं,
हां हां हम्म. सुपीकपणा वाढणार आहे ना, सुपीकपणा वाढणार आहे.
सुपीकपणा वाढतो.
बरोबर.